श्री स्वामी समर्थ. माझं नाव मनीषा. तर हो बघा, लोक असं म्हणतात की लेडीज घरी बसून पण ती काहीच नाही करू शकत. तर मी बघा, मी आज घरी बसून तर माझी पाच हजाराची इन्कम झालेली आहे. कोण म्हणतं की लेडीज काही नाही करू शकत? आपण जर सि ठरवलं ना सिद्ध करायचं, तर आपण सगळं सिद्ध करू शकतो. पण त्याच्यासाठी आपल्यामध्ये करायला आपल्याला हिंमत पाहिजे आणि आपण ते करू शकू असं आपल्याला मनातूनच धाडस पाहिजे. नाही तर आपण म्हणू नाही मला नाही जमणार, तर असं बोलून सर नाही चालणार. आपण नाही करणार तर ती गोष्ट नाहीच होत. आपण असं म्हटलं की नाही आपण हे करून बघू आणि शिकून पैसे कमवू, तर आज मी तर तोच विचार करत बसली असती तर मी सुद्धा आज काहीच नाही केलं असतं. पण मी ना असा विचार केला की नाही मी शिकेल आणि त्याच्यात पैसे कमवेल. तर बघा, मी सुद्धा आज गव्हर्मेंट वेबसाईटवरती काम करते, अर्निंग अर्निंग will skill ह्या कंपनीमध्ये, आणि आज माझीवाली पाच हजाराची इन्कम झालेली आहे. माझ्यासारखी इन्कम तुम्हाला सुद्धा घ्यायची असेल तर हे मला डी एमला शेअर करा, कमेंटमध्ये कोण पण टाईप करा. धन्यवाद.